हाय एव्हरीवन, तर मी आता चलय कुडाळेश्वरच्या मंदिरात. तर मी बसची वाट बघी होते, तितक्यातच बस इली. बारा झाला बस इली. तर मी आता चढतोय बसमध्ये. बसमध्ये चढल्याच्या नंतर पहिली आधी मी तिकीट काढून घेतलं. तिकीट काढल्याच्या नंतर मी म्हटलं जरासा बाहेरचा बघूया. तर बाहेर जरासं मी कॅमेरो असं फिरवलंय, तर बरा वाटला माका. तर पोस्टाकडे आमका ते बसने उतरवल्यान. तर आम्ही रस्तो क्रॉस करून पुढे पुढे चलत इलो. तर चलता चलता आईक बोलले, वायशी कॅमेऱ्यात ये गे. तर आई बोलली, मी नाही, तुझा तू काय ता बघ थडे, माका घेऊ नकोस. तर असे मध्ये मध्ये गाडये जात असतात. चलता चलता आमका दिसली कोणीतरी आग घातलेली. हडे पडलो आमका गरमीन उकाडो आणि कोणी थडे आग घातली काय माहिती, तेका थंडी लागी असत म्हणून त्यांनी आग घातल्या नसताला. चलता बोलता कधी आपण मंदिराकडे पोचलो कळाकच नाही. तर मंदिराच्या बा तर मंदिराच्या बाहेर कोणीतरी रांगोळी घातलेली होती, श्री गणेशाय नमः, मस्त होती. तर आई बोलली आपण चप्पल काढूया. मग आम्ही चप्पल काढू सायटीक गेलो. सायटीक गेल्याच्या नंतर थडे आम्ही चप्पल काढला आणि मंदिराच्या आतमध्ये जाऊक निघालो. निघाल्याच्या नंतर कार्यक्रम अजून सुरू जाऊक नव्हते. तर आई बोलली की आधी आपण पाया पडान येऊया. तर पाया पडायच्या आधी आम्ही केळी आणूक गेलो. केळी घेतली आणि उरलेले पैसे ताईन माका पुन्हा रिटर्न केले माझे. आणि मग आम्ही देवाराच्या आतमध्ये गेलो. तर म्हटलं आधी पाया पडूया. तर मी पाया पडलंय. पाया पडून आतमध्ये गेलो आणि माका घंटी वाजवची होती. हात पोचता की नाही माहीत नाही, पण पोचलो हात माझो हात. तर देवाराच्या आतमध्ये देवाचा डेकोरेशन सुरू होता. तर आई बोलली पुजारी गाराणा घालता तर तू हात जोडून राहू. तर मी हात जोडून रावलंय. आई बोलली देवांका बेला घाल. तर मी एक एक करून सगळ्या देवांका बेला घालूक लागलंय. त्याच्यानंतर मी शंकराच्या पिंडीवरती आणि नंदीक पण घातलंय आणि नमस्कार करून घेतलंय. त्याच्यानंतर मी ह्या देवांच्या पाया पडलंय आणि त्याच्यानंतर मी असो एकदा कॅमेरो फिरवून घेतलंय आणि अगरबत्ती लावूक गेलंय. अगरबत्ती लावून मी आधी शंकराच्या पिंडीवरती दाखवलंय आणि तीर्थ घेतले आणि हय मांजूर गावला, त्याच्याबरोबर वायसा खेळलंय, एका हातबीत लावलंय आणि पुढे गेलोय मी. पुन्हा एकदा कॅमेरो देवाच्या इकडे फिरवलंय आणि जाताना नमस्कार करून घेतलंय. नमस्कार केल्याच्या नंतर मी बाहेर जाऊक निघाले. कार्यक्रम अजून काही सुरू जाऊक नव्हते. तर आम्ही चप्पल घातला आणि बाहेर निघालो. बाहेर कॉस्मेटिकची दुकानं, खेळण्यांची दुकानं, भज्याचं दुकान अशी लागलेली होती. मंचुरियनची दोन दुकानं होती. गर्दी हवी तशी अजून जाऊक नव्हती. तर माका मंचुरियन घेवची होती म्हणून मी बघितलं इकडे घेऊ की तिकडे घेऊ, पण माका त्या मंचुरियनचं दुकान त्या मंचुरियनकडे माका घमघमीत असो वास येत होतो म्हणून मी एक प्लेट मंचुरियन पार्सल घेतलंय. पार्सल घेतल्याच्या नंतर आम्ही चलत चलत पोचलो. मग आमका रिक्षा गावली, आम्ही रिक्षेत बसलो आणि तशीच घराकडे इलो आणि स्टॉपकडे उतारलो. तर जर तुमका माझो व्हिडिओ आवडलो असत तर लाईक करा, तेका शेअर करा आणि कमेंट्समध्ये सांगा. भेटूयात मग पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.